This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world.
एक ब्रेकिंग न्यूज आहे, UNESCO च्या समितीनं महाराष्ट्रातील
The rich
UNESCO
12 गड किल्ल्यांना
cultural heritage of the Marathas has been honored
एक और नाम ऐड हो गया है India की तरफ से.
Truly a proud day for Bharat's cultural heritage.
by the recognition of its outstanding universal.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या 12 किल्ल्यांना UNESCO ने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नामांकन दिलं. ठरणारी डोंगरी किल्ले. बरं, या पूर्वीच्या राजांनी किल्ले हे महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले होते, परंतु आपल्या महाराजांनी याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला आणि हाच विचार UNESCO ने अद्वितीय वैश्विक उल्लेख म्हणून मान्य केलाय.
महाराष्ट्रातील मराठा मिलिटरी लँडस्केपला UNESCO च्या जागतिक वारसा यादीत मानांकन मिळण्यामागे एक समन्वयित आणि बहुआयामी प्रयत्न होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील विविध 7 प्रस्तावांमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना UNESCO साठी नामांकित करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे या ऐतिहासिक वारशाला जागतिक व्यासपीठावर येण्याचा मार्ग मोकळा झाला. या प्रयत्नात केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, परराष्ट्र व्यवहार मंत्रालय आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचं सक्रिय सहभाग होता. तर UNESCO मधील भारतीय राजदूत आणि संबंधित मंत्र्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रस्तावाला बळकटी दिली. त्याचबरोबर आपल्या राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव विकास खारगे यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रशासकीय पातळीवर मोलाचं योगदान दिलंय, ज्यामुळे हा जागतिक सन्मान आपल्याला प्राप्त करणं शक्य झालंय. UNESCO चा हा दर्जा मिळवणं ही आपल्यासाठी एक सन्मानाची गोष्ट आहे, पण तो टिकवून ठेवणं हे आपल्यासाठी एक मोठं आव्हान आहे, असंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनात माहिती देताना म्हटले. ही एक मोठी संधी आहे बरं का. आता आपल्याला या ऐतिहासिक किल्ल्यांच्या संवर्धनासाठी एक जागतिक ओळख मिळाली आहे. याचा थेट अर्थ असा की किल्ल्यांची देखभाल आणि जतन करण्यासाठी यापुढेही अधिक चांगल्या आणि प्रभावी पद्धतीने होईल. या मानांकनामुळे जगभरातील